मॅडम.
नमस्कार.
तुम्ही नाव काय आपलं?
माझं नाव पल्लवी सुशील कुलकर्णी.
बरं, वय किती आहे?
38 वर्ष.
बरं. प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये येण्याचं कारण मॅम?
एकतर मला पित्ताचा खूप त्रास होता, त्यातून गुडघ्यालाही थोडंसं मारला, दुखापत झाली होती आणि अपचन, गॅसेस, वजन वाढलेलं होतं.
ओके. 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 काम काय करता मॅम तुम्ही?
मी गव्हर्नमेंट हॉस्पिटल तुळजापूरमध्ये स्टाफ नर्स म्हणून काम करते.
ओके. ओके मॅम, आता हे प्रणव निसर्गोपचारमध्ये तुम्हाला 10 दिवस झाले आहेत, 10 डेजचा तुम्ही कोर्स केला आहे. तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या त्रासामध्ये आणि आलो होतं त्यावेळेस कसं होतं आणि आता कसं आहे?
10 दिवसामध्ये मला बराच फरक पडलेला आहे. जवळपास 2.5 किलो माझं वजन कमी झालं आहे. गुडघ्याचं जी सूज होती ती पण कमी झाली आहे. नीट मला चालता यायला लागलं आहे आता. आणि ॲसिडिटी चंही प्रमाण कमी झालं आहे. पोटात गॅसेस, पोट गुब्ब असायचं माझं कंटिन्यू, असं गॅसेस व्हायचे, ते पण कमी झालेले.
ओके. मग हे असं जे अनहेल्दी जे काही समजा काही गोष्टी आहेत, एक 10 डेजमध्ये तुम्ही जे काही आहाराचं शेड्यूल ठेवलं ते कसं ठेवलं ते त्याबद्दल सांगा.
सकाळी उठल्यावरती कोमट पाणी 2 ग्लास, पुन्हा थोड्या वेळाने ड्रायफ्रूट किंवा एखादं फळ.
ओके. ओके.
पुन्हा माझा शेड्यूल होता इथला प्रणव निसर्ग केंद्रामध्ये 2 तासाचा.
हां.
त्याच्यानंतर पुन्हा <clears throat> घरी गेल्यावरती मग मॅडमनी जसं सांगितलं तसं डाएट होतं. रात्री दलिया या प्रमाणात होतं.
ओके. ओके.
2 दिवस डिटॉक्स केला, त्याच्यामध्ये फक्त ज्यूस किंवा फ्रूटवरतीच होते.
ओके. मग आता एकंदरीत तुम्हाला कसं फील करताय तुमच्या शरीरामध्ये?
एकदम हलकं हलकं वाटतंय. पोट जे गच्च असायचं ते एकदम सॉफ्ट झालेलं आहे पोट.
ओके.
चेहऱ्यावरती असं स्किन एकदम फ्रेश झालेली आहे.
ओके.
म्हणजे माझी मुलगी सुद्धा माझ्या गालाला हात लावून म्हणते की आई तुझे गाला किती सॉफ्ट दिसायलेत.
<laughs> ओके.
एकदम छान.
आणि वजन किती होतं आल्यानंतर इथे?
आल्यानंतर माझं जवळपास 68 किलो 400-500 ग्रॅम होतं, पण आता 65 किलो 900 ग्रॅमवरती आलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत टोटल ह्याच्यामध्ये किती कमी झालाय?
2.5-2.75 किलो वजन कमी झालं आहे.
ओके. ओके. आणि मॅम हे काय तुमचं शेड्यूल काय दिवसाचं पुन्हा नंतर जे वर्किंग शेड्यूलमध्ये नर्स आहेत कुठं काय तुळजापूर वगैरे कसं काय?
हां, तुळजापूरमध्ये मी अपडाऊन करते.
ओके. हो, दगादगीचं आहे का जरा थोडंसं कामाचा ताण?
हा 2 तास मला जायला 2 तास यायला लागतात. प्लस ड्युटीवरती आमचं म्हणजे धावपळ असतेच.
ओके. ठीक आहे मॅम, हे या या ताण तणावाच्या लाईफस्टाईलमध्ये हे निसर्गोपचारचं कसं महत्त्व वाटतंय तुम्हाला की गरज आहे माणसाला?
हां, खूप आवश्यक आहे. फक्त कसं आहे, आपल्याला त्याची माहिती नसते, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे वळत नाहीत. मग जेव्हा ते माहिती होईल ते बरोबर आपण आत्मसात करू.
ओके मॅम, तुम्ही यापुढेही निसर्गोपचार दिनचर्या फॉलो करा आणि स्वस्थ राहा, व्यस्त राहा, मस्त राहा ma'am. Thank you ma'am.
Thank you.
धन्यवाद.